लाडक्या बहिणींसाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, पिवळे व केशरी रेशन कार्ड धारक बहिणींना 2100 रुपये मिळणार आहे. लाडक्या बहिणींना महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी खूप मोठी खुशखबर दिलेली आहे.
राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी 3500 कोटी रुपये मंजूर केले होते.
त्यानंतर आज स्वतः एकनाथजी शिंदे साहेब यांनी लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे पाठवायला सुरुवात केलेली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी डीबीटीचं बटन दाबून सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे ट्रान्सफर करायला सुरुवात केलेली आहे. लाडक्या बहिणींचा 8वा हप्ता आता रेशन कार्डनुसार वाटप करण्यात येत आहे. फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्यासाठी वेगळ्या पद्धतीने पडताळणी सुरू केलेली आहे, ज्यामध्ये आता तुमच्याकडे कोणतं रेशन कार्ड आहे त्यानुसार तुम्हाला हप्ता मिळणार आहे. तुमच्याकडे पिवळं, पांढरं, केशरी कोणतेही रेशन कार्ड असले तरी तुम्हाला किती पैसे मिळतील हे तुमच्या रेशन कार्डवरून निश्चित केल्या जाणार आहे. लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी आनंदाची गुड न्यूज आहे. 36 जिल्ह्यांपैकी 6 जिल्ह्यात पैसे वाटप करायला सुरुवात झालेली आहे. दररोज 6 जिल्हे अशा पद्धतीने हप्त्याचे वाटप करायला सुरुवात झालेली आहे. 6 टप्प्यांमध्ये या पैशाचे वाटप केले जाणार आहे. परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आधार कार्डच्या बाबतीत ज्यांचं आधार कार्ड बँकेला लिंक नाही त्यांच्यासाठी ही तातडीची सूचना आहे. बहिणींना एक सूचना केलेली आहे. फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्यासाठी रेशन कार्डचा हा नवा नियम काय आहे, कोणत्या रेशन कार्डधारकांना 2100 रुपये मिळणार आहे आणि कोणत्या रेशन कार्डधारकांना 1500 रुपये मिळणार हे व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे सांगण्यात येणार आहे. परंतु आजपासून 6 जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप व्हायला सुरुवात झालेली आहे. शिंदे साहेबांनी डीबीटी बटन दाबलेले आहे. आज 6 जिल्हे, उद्या 6 जिल्हे, परवा 6 जिल्हे असे करून टप्प्याटप्प्याने सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात झाली आहे. येत्या 5 ते 6 दिवसात टप्प्याटप्प्याने आपण लाडक्या बहिणींच्या हप्त्याचं वितरण करणार आहोत असे आदितीताई तटकरे यांनी स्वतः सांगितले आहे. महिलांना आज लाभ वितरित करायचा पहिला दिवस आहे असे देखील त्या म्हणाल्या. उद्या, परवा आणि त्यानंतर पुढचे 2 दिवस आपण लाभ वितरित करू असे त्या म्हणाल्या. कोणकोणत्या जिल्ह्यात महिलांना पैसे मिळाले याची यादी इथे आहे. तुमचे जर नाव यादीत असेल तर ते तुम्हाला पुढे कळेलच. त्या जिल्ह्याच्या यादीत जर तुमचं नाव आलं आणि 24 तासाच्या आत जर तुम्हाला पैसे आले नाही तर तुमचं नाव अपात्रतेच्या यादीमध्ये गेलेलं आहे. तुमचं नाव अपात्रतेच्या यादीमध्ये आलं असेल आणि ते पुढे कसे चेक करायचे हेही तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. तुम्हाला जर वाटत असेल की तुमची योजना निरंतर चालू राहावी, तुमचा लाभ बंद होऊ नये यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिला व बाल विकास आदितीताई तटकरे यांनी 5 मिनिटांपूर्वी अतिशय मोठी घोषणा केलेली आहे.
रेशन कार्ड आणि Ladki bahin yojana यांची एक वेगळीच पडताळणी होणार आहे. पिवळे आणि केशरी कार्ड आहे, त्यांचे उत्पन्न 1 लाखापेक्षा कमी आहे, असं देखील आदितीताई तटकरे या म्हणाल्या. आदितीताई तटकरे यांनी सांगितले, फेब्रुवारी महिन्याचा हप्ता हा फेब्रुवारी महिना संपायच्या आधीच जमा करण्यात येणार आहे. 6 टप्पे करणार आहे आणि दररोज 6 जिल्ह्यात पैसे पाठवण्यात येतील. आज कोणत्या जिल्ह्याचा नंबर आहे आणि कोणत्या बँकेत पैसे येतील. परंतु रेशन कार्डच्या संदर्भात एक मोठी अपडेट आलेली आहे. तुमच्याकडे कुठलंही रेशन कार्ड असेल किंवा तुमच्याकडे कुठलंही रेशन कार्ड नसेल तरी ही अपडेट तुम्ही जाणून घ्या, कारण ज्यांच्याकडे रेशन कार्ड नाही त्यांच्यासाठी सुद्धा एक इथे मोठी अपडेट आलेली आहे. 6 जिल्हे म्हणजेच आजचे 6 जिल्हे कोणते, उद्याचे 6 जिल्हे कोणते याची यादी शासनाने जाहीर केलेली आहे. प्रत्येक बँकेला यादी पाठवण्यात आलेली आहे. यादीनुसार आजपासून 6 जिल्ह्यामध्ये पैशाचे वाटप सुरू होत आहे. ज्या बहिणींना जानेवारी महिन्याचा हप्ता मिळाला नाही त्या बहिणींना जानेवारी आणि फेब्रुवारी या 2 महिन्याचे हप्ते सोबत मिळणार आहे. जिल्ह्याची यादी लगेच सांगितली जाणार आहे, ती तुम्ही लक्षपूर्वक ऐका, कारण अर्थसंकल्पानंतर 2100 रुपयाचा हप्ता देण्यात येणार आहे. हे स्वतः आदितीताई तटकरे यांनी सांगितले आहे. त्यांनी स्वतः इथे खुशखबर दिलेली आहे की मार्च महिन्यात होणाऱ्या अर्थसंकल्पानंतर आम्ही सर्व लाडक्या बहिणींना 2100 रुपये हप्ता देऊ. महाराष्ट्रामध्ये 36 जिल्ह्यामध्ये 2 कोटी 36 लाख लाभार्थी महिला आहेत. महाराष्ट्रामध्ये 36 जिल्ह्यापैकी 2 कोटी 50 लाख महिला लाभार्थी आहेत. त्यांना एका दिवसामध्ये वाटप करणे शक्य नाही, त्यामुळे आम्ही टप्प्याटप्प्याने वाटप करू. म्हणजेच 6 जिल्ह्यातील महिलांना एका दिवशी, 6 जिल्ह्यातील महिलांना दुसऱ्या दिवशी अशा पद्धतीने आम्ही लाडक्या बहिणींना पैशाचे वाटप करणार आहोत, असे आदितीताई म्हणाल्या. पहिला टप्पा सुरू झालेला आहे, परंतु रेशन कार्डची अट असल्यामुळे ती अट अतिशय अवघड आहे. तर रेशन कार्डची काय अट आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 2100 रुपये मार्च महिन्यापासून सुरू होणार आहे अशी खुशखबर दिलेली आहे. चला तर आपण इथे पाहू कोणते 6 जिल्हे आहेत आणि कोणत्या कार्डधारकांना 2100 रुपये मिळतील. संपूर्ण यादी तुम्हाला दाखवणार आहे. यादीत जर तुमचं नाव आलं नाही तर तुम्हाला काय करायचे आहे हे देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. पहा, तुम्हाला माहिती आहे 6 प्रशासकीय विभाग आहेत. त्यामध्ये अमरावती विभाग, पुणे विभाग, नाशिक विभाग, नागपूर विभाग, कोकण विभाग आणि छत्रपती संभाजीनगर विभाग. प्रत्येक विभागातून एक एक जिल्हा प्रशासनाने निवडलेला आहे. पुणे विभागातून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पैशाचं वाटप सर्वात पहिले सुरू होते. उर्वरित जे जिल्हे आहे त्यामध्ये पुणे, सातारा, सांगली, सोलापूर यांना मात्र उद्या किंवा परवा पैसे जमा होतील. दुसरा विभाग आहे नाशिक विभाग.
तुमचा जिल्हा जर यादीमध्ये आला नाही, 24 तासाच्या आत जर तुम्हाला पैसे मिळाले नाही, जिल्ह्याचं नाव यादीमध्ये आहे आणि तुम्हाला पैसे मिळाले नाही तर काय करायचे आहे हे मी तुम्हाला सांगते. रेशन कार्डचा नियम बदललेला आहे आणि काय बदललेला आहे हे सुद्धा मी तुम्हाला इथे सांगणार आहे. पुढचा विभाग आहे नाशिक विभाग आणि नाशिक विभागामध्ये 5 जिल्हे येतात. नाशिक, धुळे, जळगाव, अहिल्यानगर, नंदुरबार आणि यामध्ये सर्वात पहिले अहिल्यानगरमध्ये हप्ता येतो. इथे अहिल्यानगरला सर्वात प्रथम स्थान दिलेलं आहे. अहिल्यानगरला सर्वात पहिले पैसे येतात. त्यानंतर नंदुरबार, जळगाव असे टप्प्याटप्प्याने पैसे येतील. त्यांना थोडीफार प्रतीक्षा करावी लागेल. यानंतर पुढे आहे नागपूर विभाग. नागपूर विभागामध्ये 6 जिल्हे येतात. नागपूर, वर्धा, गडचिरोली, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर. तर त्यापैकी सर्वात पहिले गडचिरोलीला पैसे येतात. सर्वात पहिले गडचिरोली जिल्हा हप्त्यासाठी घेण्यात आलेला आहे. त्यानंतर भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये उद्या किंवा पैसे येणार आहेत. त्यांना थोडीफार वाट पाहावी लागेल. त्यानंतर पुढचा विभाग आहे बघा कोकण विभाग. मुंबई शहर, त्यानंतर मुंबई उपनगर, मुंबई शहर जिल्हा, ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग, रायगड आणि रत्नागिरी. यापैकी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पैशाचं वाटप सर्वात पहिले होणार आहे. आज सकाळपासूनच पैशाचं वाटप सुरू झालेलं आहे. तुम्हाला अजूनही मेसेज आलेला नसेल आणि तुमचं यादीत नाव आलेलं असेल तर कमेंट करून सांगाल. ही प्रोसेस रात्रभर सुरू असणार आहे आणि रात्रीसुद्धा तुमचे पैसे येऊ शकतात. कोकण विभागामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याला प्राधान्य देण्यात आलेले आहे आणि त्यानंतर संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद शहर आणि छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये 8 जिल्हे येतात. छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड, जालना आणि धाराशिव. तर यापैकी परभणी जिल्ह्यामध्ये पैशाचं वाटप सर्वात पहिले होणार आहे. उर्वरित 7 जिल्ह्यामध्ये नंतर टप्प्याटप्प्याने पैसे येतील, त्यांना थोडीफार वाट पाहावी लागणार आहे. आणि शेवटचा विभाग म्हणजेच अमरावती विभाग आणि अमरावती जिल्ह्यामध्ये वाशिम विभागामध्ये सर्वात आधी पैसे येतात. त्यानंतर यवतमाळ, बुलढाणा, अमरावती आणि अकोला यांना मात्र सर्वात शेवटी पैसे येतात. 6 जिल्ह्यांची यादी इथे तुम्हाला सांगण्यात आलेली आहे. आता रेशन कार्डचा काय नियम आहे ते बघा. तुमचं जर या यादीमध्ये नाव आलं आणि 24 तासाच्या आत जर तुम्हाला पैसे आले नाही, तुम्हाला काय करावं लागणार आहे ते तुम्हाला नंतर सांगते. आता रेशन कार्डचा नियम काय आहे ते बघा. रेशन कार्ड हे 3 कलरचे असतात, पांढरे, पिवळे आणि केशरी. केशरी आणि पिवळे रेशन कार्ड अन्न पुरवठा विभागाने का दिलेले आहे, तर ज्या लोकांचे उत्पन्न 1 लाखाच्या आत आहे त्यांच्यासाठी हे कार्ड आहे. पिवळं रेशन कार्ड असेल तर 15,000च्या आत आणि केशरी रेशन कार्ड असेल तर 1 लाखाच्या आत. तर ज्या लोकांजवळ पिवळे आणि केशरी रेशन कार्ड आहे त्यांचं उत्पन्न 1 लाखाच्या आत आहे अशी सरकारजवळ नोंद केलेली आहे. म्हणजेच अशा लोकांची कुठल्याही प्रकारची पडताळणी होणार नाही. आणि ज्या लोकांचे पांढरे राशन कार्ड आहे त्या लोकांचे उत्पन्न 1 कोटीच्या वर आहे अशी सरकारजवळ नोंद आहे.
आणि म्हणूनच पांढऱ्या राशन कार्ड धारकांच्या कार्डची तपासणी होणार आहे आणि त्यांचं उत्पन्न 1 कोटीच्या वर आहे असे समजण्यात येईल आणि त्या लोकांना अपात्र ठरवण्यात येईल.
त्यामुळे त्यांचे उत्पन्न देखील चेक करावे लागेल आणि त्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे का ही सुद्धा तपासणी होणार आहे किंवा घरामध्ये कोणी आयकरदाता आहे का अशा प्रकारची तपासणी सुद्धा होऊ शकते. त्यांची वेगवेगळ्या विभागातून चौकशी होऊ शकते आणि त्यांचे उत्पन्न किती आहे हे सुद्धा पाहिल्या जाऊ शकते आणि त्यांना अपात्र ठरवल्या जाऊ शकते आणि पांढऱ्या राशन कार्ड धारकांची योजनाही बंद होऊ शकते. आतापर्यंत 5.5 लाख महिला या बंद झालेल्या आहेत. त्यामुळे त्यांचंही नाव अपात्र बहिणींच्या यादीमध्ये येऊ शकतं अशी माहिती मिळालेली आहे. त्यामुळे तुमचं जर पांढरं राशन कार्ड असेल तर तुम्ही तुमचा उत्पन्नाचा दाखला मिळवून घ्या. आता यापुढे eKYC सुरू होणार आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा नवीन उत्पन्नाचा दाखला काढून घ्या. त्यामुळे हे सर्व कागदपत्र तुम्हाला परत एकदा मागितले जातील, त्यावेळी तुमचा मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर हे काम करायचे आहे की तुम्हाला उत्पन्नाचा दाखला काढून ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही.